खूप उत्तम प्रतिक्रिया येत आहेत आम्हाला पोस्टर बघून, टीझर बघून. एकतर एवढी सगळी लोकं एकत्र एका पोस्टरमध्ये दिसत आहेत, प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल फॅन बेस आहे, प्रत्येकाची इंडिव्हिज्युअल प्रशंसा होते प्रत्येकाच्या कामांसाठी, आणि ही सगळी माणसं एकत्र येऊन काय धमाल करणार आहेत हे बघण्यासाठी प्रेक्षक खूप थांबलेले आहेत. तर फायनली आज ट्रेलर लॉन्च होतोय आणि टीझरला जितक्या जोरदार प्रतिसाद मिळाला तेवढाच दणक्यात प्रतिसाद आम्हाला ट्रेलरलाही मिळेल अशी अपेक्षा आहे. दोन गाणी सुद्धा वाट बघतायत तुमच्या प्रतिसादाची, पण ते आम्ही अजून गुलदस्त्यात ठेवलेलं आहे. ती गाणी तुम्ही आत्ता रेड कार्पेटवर इथल्या ॲम्बियन्समध्ये ऐकू शकत असाल, बट ती तुमच्या भेटीला येण्यासाठी थोडीशी अजून कळ सोसावी लागेल. तुर्तास आपण ट्रेलर बघूया आणि मग गप्पा मारूया.
कसा वाटला ट्रेलर तुम्हाला? ट्रेलर कसा वाटला? क्लास वाटला ना? खरं तर या सिनेमाची ताकद हीच आहे की या सगळ्या डिपार्टमेंट्सने खूप भन्नाट काम केलेलं आहे. फक्त मराठी सिनेमा म्हणून आम्ही कॉमेडीवर फोकस केलेलं नाही आहे, आम्ही अजून बऱ्याच डिपार्टमेंटमध्ये काम केलेलं आहे. सो I hope की हा ट्रेलर जसा आवडला आहे त्याच्यापेक्षा जास्त सिनेमा तुम्हाला आवडेल आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम आमच्या सगळ्यांवर असंच राहू दे. आहे ना? जेवण झालं नाही का? आहे ना? Yes yes, thank you so much, thank you.
या सर्वांचा तर मी आभारी आहेच. खूप यांनी मला सपोर्ट केला थ्रू आउट the film, प्रीपासून, शूटिंगपासून, पोस्टपासून, सगळ्या गोष्टींमध्ये. त्या व्यतिरिक्त तुम्ही पण तुमचा वेळ काढून इथं आलात, त्याबद्दल मी तुमचा खूप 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 आभारी आहे. Thank you so much. टीझरला लोकांनी खूप प्रेम दिलं. मला असं वाटतं आता तुम्ही ट्रेलर पाहिलात तर ट्रेलरला पण तुमच्याकडून, तुमच्या फ्रेंड सर्कलकडून खूप प्रेम मिळेल अशी आशा व्यक्त करतो. 4 जुलैला हा चित्रपट गाडी नंबर 1760 तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात येतोय.
केक तर कापतोच आहोत आम्ही गाडी नंबर 1760 त्याच्या ट्रेलर लॉन्चसाठी, पण त्याच्यासोबत मला असं वाटतंय की उद्या खूप आमच्या एका गोड व्यक्तीचा वाढदिवस आहे, तर तिच्यासाठी सुद्धा हा केक आपण लगोलग, हा जरा, हा तो ठीक आहे, वो तो होगा ही ना, लेकिन बाकी हे लोक समजा गेले तर सो त्याच्या निमित्ताने सुद्धा आम्ही आता एक जे लोक आहेत कदाचित 12ला नसतील त्यांच्याबरोबर प्रियदर्शिनीसाठी एक आपण बर्थडेसाठी पण कापून घेऊया. ये चलो गाडी नंबर, अरे बोला गाडी नंबर.
करतो रे पुरा दिवाना, आपला होई बेगाना, ओळखे कोणी कोणाना, पैसा सर्वांना करतो रे पुरा दिवाना. मिळू दे घबाडाचा पत्ता मिळू दे, आता नशिबाचा चक्का पडू दे, संपू दे अवघड योगा,
Thank you so much, तुम्ही सगळे आलात. अरे वा, हेही वाजतंय, वा. तर ट्रेलर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज तुम्ही तर टाकालच, तुम्ही सगळी आपलीच माणसं आहात. सो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि केक फक्त खाताना नाही, तुम्हालाही मिळणार आहे. सो टेन्शन घेऊ नका. हां, आम्हाला बघायचं नाही, फक्त मिळणार पण आहे तुम्हाला. हा बघ, हा आला, मिळाला आता तुम्हाला वाटतंय. So thank you so much, thank you so much. Good night guys, good night.